हॅलो.
काय म्हणतात महाराज तुकोबाराय? म्हणून शरण जावे, म्हणून शरण जावे सर्व भावे देवासे, तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. बहु आहे करुणावंत अनंत हे नामजा, तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. तुका म्हणे साक्षी आले, तुका म्हणे साक्षी आले तरी केले प्रगट, किंवा ते हे केले प्रगट, तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. विठ्ठल विठ्ठल.
हॅलो.
विठ्ठल.
काय म्हणतात महाराज तुकोबाराय? म्हणून शरण जावे, म्हणून शरण जावे सर्व भावे देवासे, तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. बहु आहे करुणावंतानंत हे नामजा, तुका म्हणे साक्षी आले तरी केले प्रगट, तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. प्रस्तुत प्राप्तप्रसंग घेतलेल्या अभंगातून श्रीमंत जगद्गुरु संत श्रेष्ठ देहू निवासी असणारे तुकोबाराय. भगवंताला का शरण जायचं, कशासाठी जायचं, कसं जायचं, गेल्यानंतर तो परमात्मा काय करतो, तो परमात्मा कसा आहे, या सर्व गोष्टीचा जो अनुभव तुकोबारायांना आला तो अनुभव अभंगातून प्रत्येक चरणातून तुकोबारायांनी प्रगट केलेला आहे. तत्पूर्वी सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार देणं आवश्यक आहे. ही सेवा कोणत्या निमित्ताने सर्वांना ज्ञातच आहे. गेली पाच वर्षापासून श्री महालक्ष्मी देवी नवरात्र महोत्सव पावडेवाडी या मंडळाच्या वतीने गेली पाच वर्षापासून नवरात्र महोत्सव या ठिकाणी साजरा होत आहे आणि त्या निमित्तानं अखंड हरिनाम सप्ताह, ज्ञानेश्वरी पारायण, गाथा, भजन, प्रवचन, कीर्तन आदी कार्यक्रम मोठ्या थाटामाटाने पार पडत असतो. त्या सप्त्यातील आजच्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा, आजच्या कीर्तनाचे यजमान असणारे परममित्र असणारे म्हणजे बाळासाहेब पावडे यांच्या वतीने या मंडळाचे अध्यक्ष बा बालाजीराव, उपाध्यक्ष आहेत उमराव, माजी अध्यक्ष आहेत गजाननराव आणि माजी उपाध्यक्ष आहेत पांडुरंगराव. या सर्वांच्या विचारानं आपल्या सर्वांच्या वतीने गजूभाऊ, आबूसाहेब यांचा फोन मला आला. म्हणले महाराज अशी अशी पाचव्या दिवसाची सहाव्या कीर्तनाची सेवा ही माझ्या वाट्याला आलेली आहे. आपल्या सर्वांच्या दर्शनाचा योग मी गेल्या वर्षी याचा विचार मांडलेला होता. आमचे सोनखेडचे डॉक्टर विठ्ठलराव मोरे, शिवाजीराव, आमचे व्यक्ती लहान आहे मार पण मूर्ती महान आहे असे आमचे शिवाजीराव यांच्या माध्यमातून आमचे परम आदरणीय मित्र असणारे आबूसाहेब आणि त्यांचे सर्व सहकारी, गेल्या वर्षी त्याच्या अगोदर विठ्ठल भाऊंचा वाढदिवसालाही माझी सेवा झाली होती आणि त्यानंतर गेल्या वर्षीचाच योग प्राप्त झाला आणि त्यांची आवड त्यांनी आमच्या गजूभाऊंपाशी व्यक्त केली. ते म्हणले असं असं आहे की आमचा एक मित्र, म्हणजे मित्राचं ते पंढरपूरचं असल्यामुळं मला जरा वजन जास्त म्हणजे प्रेम जास्त पडतं, त्याच्यामुळं तुमच्या सर्वांच्या दर्शनाचा योग, महालक्ष्मी मातेची सेवा, छत्रपती शिवाजी राजांची सेवा, शिव छत्रपती शिवाजी राजांच्या या दरबारामध्ये आईसाहेबाची सेवा, आपल्या सर्वांच्या दर्शनाचा योग माझ्या जीवनामध्ये प्राप्त झाला. यथामती यथावकाश भगवान परमात्मा जशी सेवा करून घेईल तद्वत ते सेवा आईच्या चरणी लीन करायची. गेल्या वर्षी एस टीमध्ये ज्यांचा परिचय झाला आमच्या हरिभक्त परायण गोपीनाथ महाराज, त्यांनी यंदाही आठवण करून दिली ती. तुमच्या अगोदर त्यांचा फोन आलेला होता, कारण ते महाराजच आहेत, ते थोरले महाराज आहेत आणि मी धाकटा महाराज आहे. त्यांच्या आज्ञेनं, आपल्या सर्वांच्या कृपेनं, सर्वांच्या आशीर्वादानं मला सर्वांच्या दर्शनाचा योग माझ्या जीवनात, मी माझं भाग्य समजतो की आईची सेवा घडणं फार महत्त्वाची आहे. आज या ठिकाणी घटस्थापनेनिमित्तानं नवरात्र आपण साजरं करतो, पण प्रत्येक गोष्टीला जीवनामध्ये कारण असतं. जन्माला यायचं म्हणलं तरी बिगर कारणाचा जन्म आहे का? जन्माला यायचं म्हणलं तरी कारण आहे, राहायचं म्हणलं तरी कारण आहे, आणि जायचं म्हणलं तरी. आता बऱ्याच लोकांना रोगाची एवढी व्याधी झालेली असते, तो म्हणतात, लोक म्हणतात महाराज आम्हाला नेलेलं बरं, पण जाता येतंय का? वरून हुकूम आल्याशिवाय नाही जमत जाता येत महाराज. यायला सुद्धा कारण आहे महाराज, कारण का कुणालाही जन्म घेता येत नाही महाराज. स्वर्गातल्या देवांना यावं वाटतं का नाही? स्वर्गीची अमर इच्छित देवा
मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा, मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा, जन्म आम्हा.
महाराज, भरपूर प्रेम आहे महाराज माझ्यावर. असो, हा मी काय सांगत होतो? कीर्तन. काय सांगत होतो?
कीर्तन
विठाल विठाल विठाल.
विठाला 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 विठ्ठल.
प्रस्तुत अभंगातून तुकोबाराय या ठिकाणी म्हणावं पहिलं पद वापरतायत. जीवनामध्ये प्रत्येक गोष्टीला कारण असतं महाराज. जन्माला यायचं म्हणलं तर कर्मत नाही म्हणून जन्माला आलो नाही आपण महाराज. स्वर्गातल्या लोकांनी इच्छा करतात स्वर्गीचे अमर इच्छित ताती देवा, फक्त अधिकार तो संतांनाच आहे महाराज. आम्ही वैकुंठवासे आलो याचे कारणासे. संतांना जर वाटलं यावं तर येऊ शकतात महाराज. अवतार तुम्हा उद्धराया जन जड जीवा. पण तुमचा माझा महाराज जन्माला येण्यासाठी महाराज नाथ महाराजांनी फार सुंदर कारण सांगितले. जन्माला यायचं म्हणलं तर काय कारण सांगितलं नाथ महाराजांनी? जन्म घेणे लागे वासनेच्या संग नाही, आगा कर्मी जे उरावे, केले कर्म झाले ते
केले कर्म झाले तेची भोगा, केले कर्म झाले तेची भोगा.
ते महाराजांनी सांगितलं बा. म्हणजे प्रत्येक गोष्टीला कारण आहे महाराज. घटस्थापना का करायची सांगा, का करायची? सासूबाईने केली म्हणून सुनबाई केली, पीछे से आया आगे ढकल, मेरे को क्या मालूम. तुम्ही म्हाताऱ्या बायाने जर आम्हाला सांगितलं नाही तर आम्हाला कळणार आहे का? मग का घटस्थापना करायची? प्रत्येक कुठलीही गोष्ट असू द्या, जाणून परमार्थ केला पाहिजे महाराज. हा, गंगूबाई निघाली म्हणून सखूबाई निघाली उपयोग नाही. हा, आषाढी वारीला एका दर्शनाला गेलो महाराज. आषाढी वारीमध्ये गर्दी भरपूर होती. सात मजल्यातून खाली आलो आणि सात मजल्यातून खाली आल्यानंतर त्या कानोपात्राच्या बाजूला आल्यानंतर एक मोठं भलं मोठं कपाट दिसलं आणि त्या कपाटाला कुलूप दिसलं. मी पटदिशी गेलो आणि त्या कुलपाच्या पाया पडलो. विठाल विठाल. कल कुलपाच्या पाया पडलो महाराज. कुलपाच्या पाया पडलेलो बघितलं की माझ्या पाठीमागं होतं चोपदार. चोपदारानं बघितलं, काय बघितलं महाराज? कुठं पाया पडलं? कुलपाच्या. पडदिशी त्यांच्या हातात होता बुक्का, घेतला बुक्का आणि लावला. कशाला? कुलपाला. पाठीमागे होतं टाळकरी, त्याच्या हातात होता पेढा, घेतला पेढा आणि कोंबला. कशात? किती दिवसानं देव भेटल सांगा ना, किती दिवसानं देव भेटल? असा परमार्थ. अरे काय एकादशी करायची, का वारीला जायचं, का घटस्थापना करायची, नवरात्र का साजरा करायचं महाराज? प्रत्येक गोष्टीला प्रत्येक कारण आहे महाराज. आलं म्हणायला बसलं उन्हाला म्हणून घेतली पाठी, असा परमार्थ नाही करायचा महाराज आम्हाला. घटस्थापना करण्यापाठीमागची भूमिका काय आहे? का पेरणी केली जाते, का दिवा लावला जातो? हा माल बाहेर मिळत नाही बरं का. मला मुद्दा काय सांगायचा महाराज, का पेरणी केली जाते? घटाची पेरणी करतो का नाही आपण? दिवा लावतो का नाही? स्वच्छता करतो का नाही? कशासाठी आहे? माळ घालतो का नाही? कशासाठी आहे? प्रत्येक गोष्टीतून महाराज समाज घडवण्याचं कार्य आहे. तुमच्या मंडळाला द्यावेत तेवढे धन्यवाद थोडे, कारण तुम्ही हा त्याच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा.
कारण का आता जर बघितलं नवरात्र उत्सव आणि गणेश उत्सव एवढं विद्रुपकरण करून ठेवलं महाराज, नको वाटतंय तो गणेश उत्सव साजरा करायला. त्या गणपतीच्या समोर न जायला दोन मिनिटात न आपण समोरून पा अंतर पास होतं महाराज, तर आपल्याला किती त्रास होतो, त्या गणपतीला किती त्रास होत असेल. हा आपले कानाचे पडदे फाटायची वेळ आली महाराज. आपल्या देवी देवताची विटंबना आपण करतोय ना, थांबवा. जर तुम्हाला समाजातलं प्रदूषण थांबवायचं असेल तर सुरुवात आपल्यापासून करा. आता प्रत्येकाला वाटतंय मला सोडून मोजा, तुझ्या बापाने ठेवलंय. परमार्थ करत असताना स्वतःपासून केला पाहिजे सुरुवात कुठल्याही, म्हणून या मंडळाला द्यावेत तेवढे सामाजिक उपक्रम आहेत महाराज. हा, कुणाचे फोटो नाहीत बघा, माझ्या डाव्या हाताला फोटो कुणाचे, हा मूर्ती कुणाची आहे? अरे जीवनामध्ये आदर्श घेण्याचा, ज्यांच्याकडे बघून आदर्शवत जीवन जगावं असं वाटतं, छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन. महाराज त्यांच्या आता सध्या गरज आहे शिवाजी महाराजांपेक्षा शिवाजी महाराजांच्या विचाराची गरज आहे. म्हणून घटस्थापना करण्यापाठीमागची भूमिका काय आहे समजून घेतली पाहिजे महाराज. हा माता भगिनीनो, तुम्ही पंधरा दिवस अगोदर तुम्हाला वेध लागतात घटस्थापनेचे. का? लगबग चालू होती, साफसफाई चालू होती, स्वच्छता चालू होती. कशासाठी स्वच्छता करायची हो? आई आपल्या घरला येणार, बरोबर? हा, किती दिवस आपली स्वच्छता किती दिवस असते? नऊ दिवसच, बरोबर आहे का नाही? नऊ दिवसानंतर काय होतं मग? म्हणजे देवी निघून गेली तरी चालते नऊ दिवसानं, असंच त्याचा अर्थ झाला ना. मला सांगा, त्याच्या पाठीमागचे आपल्या घरामध्ये देवीचं वास्तव्य होतं म्हणून आपण पंधरा दिवस अगोदर घराची स्वच्छता करतोय. एक साधा प्रश्न विचारतो तुम्हा सर्वांना, देवीचं घर आपल्या त्या पडक्या घरात असावं का ह्या धडक्या घरात असावं? हा? कोणत्या घरात असावं? या घरात असावं. मग मला सांगा, त्याची स्वच्छता करताय तुम्ही आणि याची देवी ज्या घरात कायमची वास्तव्य करण्यासाठी आलेली असती महाराज, त्या घरातून या घरात येण्यासाठी महाराज तिची धडपड असते. पण हे घरच जर रिकामं नसेल तर आईनं कुठे यायचं?
तुका म्हणे दे भरिला विठ्ठल.
महाराज मला मुद्दा सांगायचा आहे, आपलं घर शुद्ध असावं का स्वच्छ असावं? हम्म माझी मराठी भाषा कळते ना तुम्हाला? ते घर म्हणा किंवा हे घर स्वच्छ असावं का शुद्ध असावं?
अरे बरोबर आहे त्यांना. पहिल्यांदा त्याला माहित आहे ना, त्याला फक्त स्वच्छ माहिती आहे, शुद्ध अजून माहिती नाही त्याला. शुद्ध आपल्या या संस्कारातून, या कीर्तनातून ज्यावेळेस त्याच्यावरती संस्कार होतील त्यावेळेस त्याला शुद्ध हे कळल, शुद्धपणा काय असतो तो. मला मुद्दा सांगायचा आहे, आपण आपल्याकडे सकाळी आंघोळ करता का नाही तुम्ही? कशासाठी असते शिवाजीराजे? स्वच्छतेसाठी असते का शुद्धतेसाठी असते? साबण लावून आंघोळ केलेली स्वच्छतेसाठी असते. चला पुढं. एखाद्यानंतर आपण एखाद्याला पोचवून आल्यानंतर तुमच्याकडे पद्धत आहे का? का तसंच घरात जाता तुम्ही? त्यावेळची आंघोळ कशासाठी असते? मला फक्त स्वच्छ आणि शुद्ध ह्याच्यातला फरक सांगायचा आहे. सकाळी केलेली आंघोळ कशासाठी आहे? स्वच्छतेसाठी आहे. आणि एखाद्याला पोचवून आल्यानंतर केलेली आंघोळ, मग आपलं घर शुद्ध शुद्ध असावं का स्वच्छ असावं? देवाला अपेक्षा स्वच्छतेची आहे का शुद्धतेची आहे?
शुद्ध. हॅलो
कशाची आहे? शबरीचं घर स्वच्छ होतं का शुद्ध होतं? माता भगिनीनो, तुमच्या बाजूला प्रश्न आला. शबरीचं घर स्वच्छ होतं का शुद्ध होतं? आ शुद्ध होतं. म्हणजे देवानं वास्तव्य करण्यासाठी आपलं घर कसं पाहिजे? शुद्ध पाहिजे. मग कधी शुद्ध होणार आहे हे?
हॅलो
हा, नवरात्र त्याच्यासाठी, हे घर शुद्ध करण्यासाठी नवरात्र हा पिरियड जो आहे, हा कालावधी जो आहे ना, आपला अष्टसात्विक भाव जाग झालेला असतो. कारण आपण इचकट आचकट खात नाही, इकडं तिकडं जेवायला जात नाही, घरामध्ये उपास तापास राय केलेला असतो. काय म्हणतात तुमचं, शिवता शिवत असते का घरामध्ये या नऊ दिवसात? नसते. कारण त्याची सुद्धा काळजी घेतली जाते माता भगिनींनो, बरोबर आहे का नाही? म्हणजे आपलं घर शुद्धतेकडं चाललेलं असतं. अशा वातावरणामध्ये जर आपण एखादा निर्णय घेतला की आपलं घर शुद्ध केलं पाहिजे, मग त्याच्यासाठी हा नवरात्र सांगितलाय. आणि नऊ दिवस हे घर शुद्ध करायचं म्हणजे ह्याच्यातले जे वैरी आहेत, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, हे षडविकारूपी वैरी बाहेर काढायचे आणि दुसऱ्या दिवशी विजयादशमी साजरी करायची. या विकारावरती विजय प्राप्त केल्यानंतर विजयादशमी साजरा करायचा अधिकार आपल्याला प्राप्त होतो महाराज. म्हणून नऊ दिवसामध्ये मशागत केली जाते या विचारांची. म्हणून या मंडळाला द्याव्यात तेवढे धन्यवाद थोडेच, कारण या याच्यामध्ये आपल्याला अनुकूल वातावरण निर्माण केलं महाराज या मंडळानं. मंडळानं जर आज कार्यक्रम आयोजित केला नसता तर हे जर उहापोह झाली असती का हो? म्हणून नवरात्रीचा अर्थ समजावून घेतला पाहिजे महाराज. कारण हे वरून शुद्ध करायला सोपं आहे का आतून शुद्ध करायला सोपं आहे? वरून सोपं आहे. हा, गोपीचंदन ओटी तुळशीच्या माळा हार मिरविते.
गळा
हा, महाराज आम्ही त्या सोहळ्याच्या वारीमध्ये महाराज आम्हाला जर आंघोळ नाही भेटली तर बिगर आंघोळीचं राहण्यापेक्षा काय नाही. आमची आंघोळी एका दोन रुपयात होती महाराज. एखाद्या गंधवाल्याला बोलवायचं, त्याला म्हणायचं वळ बाह्य शुद्धता सोपी आहे, बाह्य शुद्धता सोपी आहे. गंध लावला तरी आंघोळ नाही केली तरी चालेल, पण अंतर्मन शुद्ध जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आईचं वास्तव्य आपल्या अंतःकरणात होत नाही. आणि जोपर्यंत अंतःकरणामध्ये आईचं वास्तव्य होत नाही तोपर्यंत आपण जन्माला येऊन सुद्धा उपयोग नाही तरी गे.
गेला जन्म
मला प्रस्तावना देताना त्याच्यामध्ये फक्त करायची असेल तर मी मी म्हणणाऱ्याला जमली नाही. शुद्धता होण्याचं, शुद्ध होण्यासाठी महाराज वरून कुणीही शुद्ध होईल महाराज. हा हा महाराज तो नामस्मरण घ्यायला तोंड नाही घेतलं, धुतलं तरी चालेल, आंघोळ नाही केली तरी नलगे धुवावे तोंड. हा महाराज आंघोळ नाही केली तरी चालेल महाराज, पण मन शुद्ध असणं फार गरजेचं आहे. आणि ती मन शुद्ध होण्याचा जो कालावधी आहे ना, या नवरात्रीमध्ये आपण जर थोडासा प्रयत्न केला, नवरात्रामध्ये जागरण का करायचं असतं महाराज? नवरात्रीचं दिवा का लावायचा असतो? दिवा कशाचा लावायचा हो? तेलाचा लावायचा का ज्ञानाचा लावायचा? हा, आपल्याकडे एक पद्धत आहे बघा, आपल्या लहान मुलाचा आपण वाढदिवस साजरा करतो. साजरा करत असताना मुलींनो तुम्हाला आई काय शिकवती? ती काय लावली जाते त्याच्या समोर? मेणबत्ती, बरोबर? मेणबत्ती लावायला सांगते का आई विजवायला सांगते ग? लावायला सांगते. परत मला सांगा, आपली परंपरा दिवा लावण्याची आहे का दिवा विझवण्याची आहे? मग आपल्या मुलाला आपण काय शिकवलं पाहिजे? दिवा विझवायला. म्हणून हिंदू धर्मानं तुमच्या सगळ्याच्या चरणावरती नतमस्तक, थोडंसं जागं व्हा. आपण सोंग घेतलंय झोपीचं, त्या झोपीच्या सोंगातून थोडंसं बाजूला व्हा महाराज. किती अतिक्रमण करायला लागलोय बघा तुम्ही. बाकीच्या धर्मामध्ये कुठल्याही देवाची विटंबना खपली जाते का बघा, पण आपल्या देवाची विटंबना आपणच करतोय महाराज. कळलं पाहिजे महाराज. ज्या छत्रपतींचं नाव घेतो महाराज, त्या छत्रपतीचं जर वंशज म्हणून जर घ्यायचं असेल तर त्यांच्या मिरवणुकीमध्ये जर एखादा जर प्याल्याला जर दिसला तर आपलं आपल्याला किंमत शून्य आहे. ज्यावेळेस आपण आपल्या शिवाजी राजांची मिरवणूक एकही व्यसनी न होता काढू, त्यावेळेस खरा ध्वज स्वराज्याचा या तख्तावरती पड फडकल्याशिवाय राहणार नाही. हा, म्हणून थोडासा उहापोह करतोय. मला मुद्दा एकच सांगायचा या ठिकाणी, प्रत्येक गोष्टीला जीवनामध्ये कारण असतं महाराज. बाळांनो, शाळा का शिकायची?
शिक्षणासाठी. शिक्षण का घ्यायचं? बुद्धी प्राप्त होण्यासाठी. बुद्धी प्राप्त का करायची बाळांनो? बुद्धी प्राप्त का करायची? नोकरीसाठी, बरोबर? नोकरी का करायची? छोकरीसाठी. छोकरी का करायची? भाकरीसाठी. प्रत्येक गोष्टीला कारण आहे महाराज. तुकोबारायांनी पहिलं पद वापर मानवाने का देवा.
मनवने सर्व.